आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या आणि ह्या दिवसानंतर सुरुवात होते पवित्र महिन्याची, तो म्हणजे श्रावण महिना. आता या आषाढच्या शेवटच्या दिवशी आपण काय करतो? दिव्यांची पूजा करतो. दीपपूजन असतं त्या दिवशी. हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचं आणि शुभकार्याचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेकडे नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्यांचं विशेष महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य, समृद्धी आपण आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन केलं जातं, म्हणजेच दिव्यांची अमावस्या साजरी केली जाते. ह्या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही दिवे असतील ते सर्व दिवे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याची पूजा करायची आहे. त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये नेहमीच सुख, शांती, समाधान, आनंद राहावा याची प्रार्थना करायची असते. आणि या दिव्यांच्या अमावस्येला कहाणी सुद्धा वाचायची असते, जी दिव्यांच्या अमावस्येची कहाणी आहे ही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता कहाणीला सुरुवात करते. ऐका दीपकांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या, दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढं ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्यांच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायस काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटामाट जास्ती व्हायचा.
त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुख्यत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तरांची कहाणी पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही होती दिव्यांच्या अवसेची कथा. कशी वाटली कहाणी कमेंट करून सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.